विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता बारावी कला या वर्गासाठी राज्यशास्त्र या विषयाचे प्रकरण सहावे भारत आणि जग या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. भारत हा जगातील एक खंडप्राय देश, आशिया खंडातील एक महत्त्वाचा देश आणि आज जेव्हा आपण भारताकडे पाहतो तेव्हा जगामध्ये वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था या सगळ्या गोष्टीचा दूरगामी परिणाम आपणाला दिसून येतो आणि यातूनच भारताचे परराष्ट्र धोरण निश्चित होत असल्याचं आपणाला दिसून येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रकरणाचा आज अभ्यास करत आहोत. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा उगम स्वातंत्र्यपूर्व काळात झालेला आहे. म्हणजेच भारताचे परराष्ट्र धोरण हे काही भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निश्चित झालेले नाही, तर परराष्ट्र धोरणाचा उगम हा स्वातंत्र्यपूर्व काळातील असल्याचं आपणाला दिसून येतो. भारत जेव्हा ब्रिटिशांची वसाहत होता त्या काळात भारताचा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये सहभाग असल्याचं आपणाला अनेक प्रकरणामधून दिसून येतं की अनेक घटनांमधून दिसून येतं. यामध्ये विशेषत्व विशेषत्वाने जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, त्यासोबतच आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण आणि विकास बँक ज्याला आपण जागतिक बँक किंवा I B R D International Bank for Reconstruction and Development असे म्हणतो, या दोन्हीही आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांची निर्मिती झाली होती. त्या निर्मितीसाठी ब्रेटन वूड परिषद भरवण्यात आलेली होती. त्या ब्रेटन वूड परिषदेमध्ये भारत हा सहभागी होता. म्हणजेच भारत जरी ब्रिटिशांची वसाहत होता तरीही या दोन महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय आर्थिक किंवा वित्तीय संस्थांमध्ये भारत सहभागी असल्याचं आपणाला दिसून येतं. त्यासोबतच संयुक्त राष्ट्राच्या सनदेला अंतिम स्वरूप जिथे दि दिले गेले ते म्हणजेच सॅन फ्रान्सिस्को परिषद. या सॅन फ्रान्सिस्को परिषदेमध्ये सुद्धा भारताचा सहभाग असल्याचे आपणाला दिसून येते. स्वातंत्र्यानंतरचे भारताचे परराष्ट्र धोरण हे काही बाबतीत ब्रिटिश धोरणाप्रमाणेच राहिले तर काही बाबतीत ब्रिटिश धोरणापेक्षा वेगळे झाल्याचे आपणाला दिसून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की भारत हा जेव्हा एक स्वतंत्र सार्वभौम देश म्हणून निर्माण झाला, तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा भारताचा परराष्ट्र धोरणाच्या संदर्भामध्ये सहभाग असल्याचं दिसून येतं, ज्यासाठी काही आपण घटनांची माहिती घेतलेली आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला, सार्वभौम देश म्हणून निर्माण झाला, त्यानंतर भारताचं जे परराष्ट्र धोरण आहे ते परराष्ट्र धोरण काही अंशी ब्रिटिश धोरणाप्रमाणेच तर काही अंशी ब्रिटिश धोरणापेक्षा वेगळं असल्याचं आपणाला दिसून येतं. आता भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे आणि तत्त्वे तसेच भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारे घटक आपणाला समजून घ्यावयाचे आहेत. प्रथमतः आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे अभ्यासणार आहोत. आता मुळात भारत हा देश खरं पाहायला गेलं तर एक संस्कृती मानणारा भारत देश आहे. भारत देश हा बुद्धांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि या सगळ्या गोष्टींचा कुठंतरी आमची जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे या सर्व गोष्टींचा संदर्भ आपण जेव्हा विचारात घेतो तेव्हा भारताने नेहमीच जागतिक शांततेला आणि जागतिक सुरक्षेला प्राधान्य दिल्याचं दिसून येतं. म्हणून भारताच्या परराष्ट्र धोरणाबाबत आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कायम ठेवणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट असल्याचं आपल्याला दिसून येतं. याबाबतची नोंद भारतीय संविधानाच्या भाग चारमधील कलम एक्कावन्नमध्ये जे मार्गदर्शक तत्त्व विनिर्दिष्ट करण्यात आलेले आहेत त्यामध्ये त्याचा समावेश असल्याचं दिसून येतं. या भारतीय संविधानाच्या भाग चारमधील कलम एक्कावन्नमध्ये नेमकं काय सांगितलं आहे तर भारताचे शासन हे आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी विशेष प्रयत्न करेल. म्हणजे भारत हा मूलतः शांतताप्रिय असा देश आहे. भारताची भूमिका नेहमीच अनाक्रमणवादी आहे. म्हणजेच भारत हा सुरुवातीला कोणत्याही देशावर आक्रमण करत नाही, विस्तारवादाचा किंवा वसाहतवादाचा विरोध करणारा असा आपला भारत देश आहे. पण हे जरी असलं तरी भारताने आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका वारंवार घेतल्याचं आपणाला दिसून येतं आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाचं जे प्रमुख उद्दिष्ट आहे त्यामध्ये आपणाला आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कायम राखणे हे असल्याचं आपणाला दिसून येतं. यासाठी भारताच्या संविधानामध्येच त्याबाबतची तरतूद असल्याचं आपणाला दिसून येतं. म्हणून भारताचे शासन संविधानाच्या चौथ्या भागात कलम एक्कावन्नमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा राखण्याची जबाबदारी पार पाडण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करेल असं आपण अभ्यासलेला आहे.
आता परराष्ट्र धोरणाचा हा भाग आहे. यासोबतच स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच आंतरराष्ट्रीय राजकारणातील एक महत्त्वाची सत्ता बनून प्रभावशाली भूमिका पार पाडण्याच्या आकांक्षेचाही भारताने नेहमी पाठपुरावा केला आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या उद्दिष्टांमध्ये देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांचे संरक्षण करणे, आर्थिक वृद्धी आणि विकासाला चालना देणे, व्यापक अर्थाने राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करणे यांचाही परराष्ट्र धोरणामध्ये समावेश होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आर्थिक वृद्धीचा चढा दर कायम राहावा यासाठी भारताने जागतिक अर्थव्यवस्थेशी अधिक एकात्मीकरण करण्याचे धोरण अवलंबल्याचे आपल्याला दिसून येते. यामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवला भारताने जे नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं, हा भारताच्या या परराष्ट्र धोरणाचा आणि भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडण्याचा एक भाग म्हणून आपणाला पाहता येईल. आता या आपण जे काही एकात्मीकरण करण्यासाठी, जागतिक अर्थव्यवस्थेशी भारतीय अर्थव्यवस्था जोडण्यासाठी जागतिकीकरण, उदारीकरण आणि खाजगीकरण या तत्वांचा आपण जो स्वीकार केला, या सगळ्या कारणामुळे भारत देश हा जो आहे हा शेजारी देशांबरोबर चांगले संबंध राखणे, क्षेत्रीय गटाबरोबरील उदाहरणार्थ आसियान, युरोपियन युनियन यांच्यासोबतचे संबंध बळकट करणे, हिंदी महासागर क्षेत्र आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखणे ही देखील समकालीन भारतीय परराष्ट्र धोरणाची महत्त्वाची उद्दिष्टे म्हणून आपणाला पाहता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे पाहिली. आता आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे अभ्यासणार आहोत. भारताच्या परराष्ट्र धोरणकर्त्यांना काही मूलभूत तत्त्वे नेहमीच मार्गदर्शक राहिली आहेत, ती खालीलप्रमाणे. म्हणजेच आम्ही परराष्ट्र धोरण स्वीकारत असताना जी काही प्रिन्सिपल्स किंवा तत्त्व ही धोरणकर्त्यांनी अवलंबली ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी मार्गदर्शक असल्याचे आपल्याला दिसून येतात आणि ती जी काही तत्त्व आहेत ती पुढीलप्रमाणे. एक, राज्याची सार्वभौम समानता. आता प्रत्येक राज्य, स्टेट म्हणजेच ज्याला आपण सर्वसाधारणपणे देश किंवा राष्ट्र म्हणतो, हे सार्वभौम आहे आणि सार्वभौम असल्यामुळे ते समान आहे अशी भूमिका त्या ठिकाणी आपण मानणं गरजेचं आहे. आता दुसरं जे कारण आहे किंवा दुसरी बाब जी आहे ती म्हणजे सर्व राज्याच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर राखणे.
एक तर प्रत्येक राज्य हे सार्वभौम आहे आणि सार्वभौम असल्यामुळं समान आहे. दुसरी बाब काय आहे तर सर्व राज्याच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर राखणं हेही या ठिकाणी तत्त्व म्हणून आपल्याला पाहता येईल. तिसरी गोष्ट अशी आहे, इतर राज्यांच्या अंतर्गत बाबीमध्ये हस्तक्षेप न करणे. आपल्या शेजारी असो किंवा इतर भागामध्ये असणारा देश असेल तर त्यांच्या अंतर्गत बाबीमध्ये आपण कुठलाही हस्तक्षेप करायचा नाही, हे एक परराष्ट्र धोरणाचं तत्त्व म्हणून पाहता येईल. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्रसंघ असेल किंवा आपण ज्या व्यापारी गट किंवा प्रादेशिक सहकार्य संघटना आहेत आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या, त्यांच्या माध्यमातून जे काही आंतरराष्ट्रीय कायदे तयार केले जातात अशा आंतरराष्ट्रीय कायद्यांचा सन्मान राखणे ही या ठिकाणी मूलतत्व म्हणून पाहिलं आहे. आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रीय संघटनांमध्ये सक्रिय सहभाग. ज्या काही आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रिक म्हणजेच प्रादेशिक संघटना आहेत, विशेषतः आसियान असेल, त्यासोबतच सार्क असेल, या प्रादेशिक संघटना किंवा क्षेत्रीय संघटना, मग या संघटनांमध्ये आपण सक्रिय सहभाग नोंदवणं, शांघाय सहकार्य संघटना असेल, बिक ब्रिक्स असेल, जी ट्वेंटी असेल, यासारख्या संघटनांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवणं हेही या ठिकाणी परराष्ट्र धोरणाचं तत्त्व म्हणून पाहिलं जातं. शांततापूर्ण सहजीवन आणि आंतरराष्ट्रीय विवादांचे शांततामय मार्गाने निराकरण यावर विश्वास. आता आपणाला सुरुवातीला सांगितलं की भारत हा बुद्धांच्या विचारावर प्रा या ठिकाणी प्रेम करणारा देश आहे आणि शांततेचा पुरस्कर्ता म्हणून भारताकडं पाहिलं जातं. म्हणून भारताने नेहमीच शांततेला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून शांततापूर्ण सहजीवन आणि आंतरराष्ट्रीय विवादांचे शांततामय मार्गाने निराकरण करणे यावर भारताचा नेहमीच विश्वास आहे हे आपणाला दिसून येतं. आता सात सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी ऑल इंडिया रेडिओवर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी परराष्ट्र धोरणाची काही वैशिष्ट्ये स्पष्ट केली. आता पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या भाषणामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, तर ज्यांच्यामुळे भूतकाळात जागतिक युद्धे झाली आणि जे भविष्यात त्याहूनही मोठ्या विनाशास कारणीभूत ठरतील अशा परस्पर विरोधी लष्करी करारांच्या आणि गटांच्या राजकारणापासून आपल्याला शक्यतो दूर ठेवावे असे आम्ही प्रस्तावित करत आहोत. तर आपण जेव्हा इयत्ता अकरावीमध्ये शिकत असताना पाहिलेलं आहे की जगामध्ये दोन गट तयार झालेले होते, एक अमेरिकेचा आणि दुसरा रशियाचा. आणि या दोन्ही गटांमध्ये जे काही लष्करी करार झाले त्यामुळे जगाची जी काही विभागणी झाली आणि यातून दुसरं महायुद्ध जे आहे ती कशा पद्धतीनं लढलं गेलं आणि त्यामुळं जे काही जीवितहानी वित्तहानी झाली, यासोबतच त्यांच्यामधलं जे विनाशकारी भूमिका होती, मग त्यामध्ये जपानमध्ये झालेल्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावर झालेले बॉम्बस्फोट असतील, हे सगळे जे विनाश आपण अभ्यासलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार करता पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलं की भूतकाळात अशा या लष्करी करारांमुळे जे जागतिक युद्ध झालेले आहेत, भविष्यात असेच लष्करी करार जर वाढत गेले तर त्याहूनही मोठा विनाश या पृथ्वीतलावर होऊ शकतो आणि यामुळंच भारत देश हा अशा परस्पर विरोधी लष्करी करारापासून आणि प्रादेशिक गटांच्या राजकारणापासून शक्यतो स्वतःला दूर ठेवेल, याबाबतची भूमिका भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांच्या भाषणामध्ये दुसरी एक बाब उल्लेखपूर्ण आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की साडेतीनशे वर्ष ज्या देशाने भारताला एक वसाहत म्हणून वागविलं, भारताचं शोषण केलं, भारताला पारतंत्र्यात टाकलं, अशा इंग्लंड या देशाबरोबर सुद्धा भारताचे मैत्रीपूर्ण संबंध राहतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्यासोबतच जगामध्ये ज्या काही महासत्ता होत्या, अमेरिका आणि सोव्हिएत रशिया, तर या दोन्हीही महासत्तांसोबत मैत्री करण्यासाठी भारताने आमंत्रित केले. त्यासोबतच चीन या देशासोबत भारताचे पूर्वीप्रमाणेच मैत्रीपूर्ण संबंध कायम राहतील अशी आशाही पंडित नेहरूंनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केल्याचं दिसून येतं. आशिया खंडातील भारताच्या स्थानाबद्दल ते म्हणाले, आम्ही आशियाई आहोत आणि आशियातील लोक हे आम्हाला इतरांपेक्षा जास्त जवळचे आहेत. भारताचे स्थान पश्चिम, दक्षिण आणि आग्नेय आशियांसाठी महत्त्वाचे आहे, असे उल्लेख भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या रेडिओवरील भाषणामध्ये आपणाला दिसून येतात. तर यातून आपणाला भारताचं जे काही परराष्ट्र धोरण आहे त्या परराष्ट्र धोरणाबाबत भूमिका आपणाला दिसून येते. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे, परराष्ट्र धोरणाचे तत्त्वे या ठिकाणी अभ्यासलेली आहेत. आता परराष्ट्र धोरणाचाच एक भाग म्हणून अलिप्ततावादाकडं पाहिलं जातं, जे की पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या रेडिओवरील भाषणामध्ये उद्धृत केलेला आहे की भारत कुठल्याही लष्करी गटाचा किंवा कुठल्याही प्रादेशिक गटाचा भागीदार होणार नाही आणि स्वतःला त्यापासून दूर ठेवेल, आणि ती जी काही भूमिका आहे ती भूमिका म्हणजेच अलिप्ततावाद असं आपणाला पाहता येईल. अलिप्ततावाद हे भारतीय परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे.
अलिप्ततावादाचा शब्दशः अर्थ कोणत्याही लष्करी कराराचा भाग होण्यास नकार असा आहे. भारताने दोन्हीही महासत्ताच्या शीतयुद्ध राजकारणाला असा प्रतिसाद दिला. युरोप, आशिया आणि जगातील इतर भागातील देशाशी लष्करी करार करून अमेरिका आणि सोव्हिएत रशिया आपापले प्रभावक्षेत्र विस्तारण्याचा प्रयत्न करत होते. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की जगामध्ये या दोन महासत्ता होत्या, एक सोव्हिएत युनियन ऑफ रशिया आणि दुसरं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. जगामध्ये अनेक देश या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका लष्करी गटाचा किंवा कराराचा हिस्सेदार बनत होते. त्यावेळेस भारताने या दोन्हीपैकी कोणत्याही एका लष्करी गटाचा भागीदार होण्यास नकार दिल्याचं आपल्याला दिसून येतं. यालाच आपण अलिप्ततावाद म्हणतो. त्यासोबतच जे काही शीतयुद्ध चालू होतं, कोल्ड वॉर, रशिया आणि अमेरिकेमध्ये, या राजकारणाला भारताने त्यांच्यामध्ये सहभागी न होणे हाच त्याला एक प्रतिसाद दिल्याचं आपणाला दिसून येतं. तर ही भारताची भूमिका नक्कीच अलिप्ततावादाला चालना देणारी आहे. आता शीतयुद्धाच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे लष्करी करार झालेले आहेत ते आपणाला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. अमेरिका हा एक गट होता जो भांडवलशाही विचारसरणीला पाठबळ देणारा किंवा भांडवलशाही विचारसरणीवर आधारित असलेला, तर सोव्हिएत युनियन ऑफ रशिया हा साम्यवादी विचारसरणीला मानणारा गट होता. या ठिकाणी अमेरिकेचे जे लष्करी करार आहेत ते आहे नॉर्थ ॲटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, यालाच नाटो असं म्हटलं जातं. सद्यस्थितीमध्ये रशिया आणि युक्रेन युद्ध जे सुरू आहे ते रशिया आणि युक्रेन युद्धाला या नाटोची किनार लागल्याचं आपल्याला दिसून येतं. युक्रेनला नाटोमध्ये सहभागी व्हायचं आहे. नाटोचे सदस्य देश युक्रेनला नाटोमध्ये सहभागी होण्यासाठी त्या ठिकाणी मान्यता देत आहेत, परंतु नाटोच्या बाबत जो करार रशियासोबत झालेला आहे, नाटोच्या फौजा ह्या रशियाच्या सीमेला लागून कधीही येणार नाहीत. म्हणजेच रशियाच्या शेजारी देशासोबत नाटो करार करणार नाही आणि आपल्यासोबत सहभागी करून घेणार नाही, ही भूमिका त्या ठिकाणी त्या करारामध्ये मांडलेली आहे. ही आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरा जो करार आहे तो म्हणजेच एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अंझूस हा करार झालेला आहे. आता अंझूस हा करार काय आहे, तर ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या तीन देशामध्ये एकोणीसशे एक्कावन्नला झालेला करार तो अंजूस करार आहे. त्यासोबतच सिएटो नावाचा करार आहे, South East Asia Treaty Organisation, जो की एकोणीसशे चौपन्नला झालेला करार आहे. आणि एकोणीसशे पंचावन्नमध्ये सेंटो करार झालेला आहे. तो सेंटो करार म्हणजे सेंट्रल ट्रीटी ऑर्गनायझेशन हा एकोणीसशे पंचावन्नचा. हे सर्व करार हे अमेरिकेसोबत झालेले आहेत. तर सोव्हिएत रशियाचे लष्करी करार, the Soviet Union and China signed a military alliance in nineteen fifty, म्हणजेच सोव्हिएत युनियन ऑफ रशिया आणि चीन या दोन देशांनी मिलिटरीबाबतचा दोघांचा संयुक्त सैन्याबाबतचा एक करार त्या ठिकाणी एकोणीसशे पन्नासला त्यांनी स्वाक्षरी केलेला आपल्याला दिसून येतं. त्यासोबतच एकोणीसशे पंचावन्नमध्ये वॉर्साव पॅक्ट नावाचा एक करार रशियाने केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर हे दोन्हीही प्रकारचे करार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. जगामधल्या अनेक देशांनी अशा लष्करी करारामध्ये सहभाग घेतला, पण दोन महासत्तापैकी कोणाही एकाच्या नेतृत्वाखालील लष्करी कराराचा भाग होण्यास नकार देऊन भारताने अलिप्ततावादाचा मार्ग निवडला. दोन्हीही महासत्तांपासून भारताने समान अंतर राखण्याचे धोरण अवलंबिले. अलिप्ततावादाची ही संकल्पना आणि हे धोरण यामध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे योगदान असल्याचे आपणाला दिसून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जे चित्र आहे हे अलिप्ततावादी राष्ट्रांची पहिली जी शिखर परिषद बेलग्रेड येथे एकोणीसशे एकसष्टला भरलेली होती, त्या एकोणीसशे एकसष्टच्या अलिप्ततावादी परिषदेचं हे एक चित्र आपण पाहतो आहोत. म्हणजे भारतासोबत इतरही अनेक देश या अलिप्ततावादी चळवळीमध्ये सहभागी असल्याचं आपणाला दिसून येतं. आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अलिप्ततावादाचा पुरस्कार केला. तर शीतयुद्ध संपल्यानंतर अलिप्ततावादाच्या प्रस्तुततेबद्दल प्रश्न उभे राहिले, परंतु अलिप्ततावादाच्या धोरणातील मूलभूत मुद्दे म्हणजेच स्वतंत्र परराष्ट्र धोरण आणि शांततेचा मार्ग हे आजही प्रस्तुत असल्याचे आपणाला दिसून येते.
तर बघा, एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड येथे जी काही अलिप्ततावादी देशांची पहिली शिखर परिषद झाली, या शिखर परिषदेमध्ये अलिप्ततावादाचे निकष ठरवण्यात आले आणि ते निकष आता आपणाला शोधून काढायचे आहेत. आता भारताचं जे काही परराष्ट्र धोरण आहे ते भारताचं परराष्ट्र धोरण नेमकं कोणत्या गोष्टीमुळं प्रभावित झालेलं आहे याबाबतची माहिती आपणाला नंतरच्या तासाला घ्यायची आहे. तर आजच्या तासाला आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया. नमस्कार, धन्यवाद.